रिपाई आठवलेचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे यांची पक्षाबद्दलची निष्ठा आणि आंबेडकरी चळवळीतील योगदान हा आजच्या युवकांना प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केली आहे. Republican Party of India Athawale Tadwal शाखेच्या वतीने शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी रिपाईचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या 68व्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळा येथे सर्व विद्यार्थ्यांना शालेय वही, पेन, 30 चटई आणि केळी वाटप करण्यात आलं. यावेळी रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, रासपचे तालुका अध्यक्ष दत्तात्रेय माडकर, तालुका युवा अध्यक्ष आप्पा भालेराव, शहर सरचिटणीस शुभम मडिखांबे, तालुका उपाध्यक्ष उमेश शिवशरण, कन्नड शाखेचे मुख्याध्यापक गौतम कांबळे, मराठी शाखेच्या मुख्याध्यापिका मुल्ला मॅडम, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम, ग्रामपंचायत सदस्य महबूब शेख, राजशेखर शेख गायकवाड, राजू शिवशरण यांच्यासह शाळेचे शिक्षक, कर्मचारी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निमित्त नेहमीच आम्ही अक्कलकोट तालुक्यामध्ये विविध उपक्रम राबवून एक त्यांना छोटंसं भेट देण्याचं त्या ठिकाणी रिपब्लिकन अक्कलकोट तालुक्याच्या शाखेच्या वतीने आम्ही असे छोटे मोठे उपक्रम या ठिकाणी राबवतो. खरंच मित्रांनो, राजाभाऊ सरवदे यांच्या बाबतीत बोलणं म्हणजे ते सर्व बहुजन समाजातील जे अपेक्षित, उपेक्षित, जे शोषित आहेत त्या लोकांना, या घटकांना न्याय देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून आठवले साहेबांच्या माध्यमातून आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. खरं तर आज विद्यार्थी म्हणजे आपली भावी पिढी. आता सरांनी म्हटले, आज शासनाने गणवेश देतो आणि विद्यार्थ्यांना पुस्तक देतो. बाबा, या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी हे गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबामधले आहेत, याची जाण ओळखून आम्ही अनेक गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी उमेश शिवशरण असतील, राजशेखर गायकवाड असतील, सिद्धार्थ गायकवाड असतील, व सर्व आमच्या तडवळ भीमनगरमधील समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, खाऊ वाटप, वृक्षारोपण या ठिकाणी घेत असतो. मागच्या वेळेस त्या ठिकाणी आम्ही खालच्या ग्राउंडमध्ये कार्यक्रम घेतला होतो, त्यावेळेस थोडंसं चिखल झालं होतं. त्यावेळेस त्या कार्यक्रमाला येऊन मी साहेबांच्या 67व्या वाढदिवसाला येऊन त्या ठिकाणी मी या ठिकाणी मुख्याध्यापकांना शब्द दिलं होतं, बाबा या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जमिनीवर बसण्यापेक्षा आम्ही राजाभाऊंच्या पुढच्या वेळेस वाढदिवसाला प्रत्येक विद्यार्थी मॅटवरती बसला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी मॅट देण्याचा शब्द दिला होता. आज खरोखरच आज उमेश शिवशरण असतील, त्यांचे सहकारी असतील, सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मॅटवर बसण्याची व्यवस्था आज या ठिकाणी नवीन मॅट उपलब्ध करून दिलेला आहे.
यापुढेही सर, तुम्ही जे जे आम्हाला या शाळेसाठी काम असेल, तुम्ही आम्हाला शब्द द्यावा, आम्ही ते शब्द पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि नेहमीच या शाळेतील शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, स्टाफ असतील, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा आहोत. तुमचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे. ज्या ज्या वेळेस शाळेला अडचण ह्या ठिकाणी असं वाटलं, त्या त्यावेळेस तुमच्या पाठीशी आम्ही ती अडचण दूर करण्यासाठी कटिबद्ध आहोत. या ठिकाणी अतिशय चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला मदत केला, त्याबद्दलही मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व मुख्याध्यापक व शिक्षक आणि स्टाफ, मी रिपब्लिकन तालुका अध्यक्ष या नात्याने तुमचेही मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो.
धन्यवाद साहेब. तुम्ही.